नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. अध्यात्म उपदेश भूषण महाजन चॅनलद्वारे विविध विषयांवर मी चिंतन करत असतो. हे चिंतन आपल्याला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. या गोष्टी, हे विचार इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअरही करा. तर आजचा विषय आपला असा आहे की गर्व. आपण सातत्याने ऐकत आलेलो असतो की गर्व करू नका, गर्वाचं घर खाली असतं, ते आपण ऐकत आलेलो असतो. तर गर्व का धरू नये आणि गर्व केल्यावर आपली व्यक्तिगत वागणूक इतरांप्रती कशी कशी बदलत जाते आणि गर्व केल्याने काय नुकसान होतं आणि काय फायदा होतो, किंवा एकूणच गर्व कसा आपल्याला पतनाकडे घेऊन जातो, त्याविषयी आपण बोलू. गर्व का करू नये? तर गर्वाभिमान लयाचे कारण. कुठलीही गोष्ट असेल, कर्म असेल, त्या कर्मावर किंवा निजकृत्यांवर आपण व्यक्तिगत वागणूक कशी यावर सुद्धा गर्व जर केला तर गर्व हा लयाचा कारण ठरतो. आणि तो लय कसा होतो? तर मूळ पदा अधपतन आरंभिले. म्हणजे आपण जे कर्म करून, कष्ट करून ज्या गोष्टी उभ्या केलेल्या असतात त्या केल्यानंतर जर आपल्याला गर्व झाला त्या गोष्टींचा, त्या कर्माचा, तर तो गर्व काय करतो? तर मूळ पतना, मूळ पदा अधपतन आरंभिले. मूळ पदावर म्हणजे आपण जिथून सुरुवात केली तिथं हा गर्व आणून ठेवतो आपल्याला. म्हणून गर्वाचं घर खाली असं का म्हटलं जातं? तर गर्व केल्याने आपण जिथून सुरुवात केली, तिथून कर्म उभं केलं, तिथे परत गर्व आपल्याला मूळ पदावर आणून सोडतो. म्हणजेच गर्वाचं घर खाली होतं. म्हणून गर्व करू नये. मग हा गर्व काय करतो? गर्व झाल्यावर व्यक्तिगत वागणूक कशी बदलत जाते? तर मन बुद्धी उन्माद मांडी. मन आणि बुद्धीमध्ये एक उन्माद येतो, एक माज येतो मन आणि बुद्धीमध्ये, आणि षडरिपूंचा स्तर उच्चस्थानी जातो. गर्व झाल्याने, गर्व झाला म्हणजे काय होतं? तर गर्व झाल्यानंतर व्यक्तीचं जे काही बुद्धी आहे तिच्यामध्ये उन्माद येतो, माजपण जे म्हणतात ते येतं आणि षडरिपूंचा स्तर असतो. षडरिपू संयमित असल्यावर व्यक्ती सात्विक गुणाने युक्त असते आणि तिचा स्तर उंचावला म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, माया, अहंकार हे सगळे गर्व काय करतो? तो उच्च स्थानावर नेऊन ठेवतो. आणि हे उच्च स्थानावर जेव्हा जातात गर्वाच्या संयोगाने, तेव्हा व्यक्तीची वागणूक कशी होते तर सात्विकतेचा लय, गची बाधा त्याला म्हणतात, ती झाल्यावर माणसाचं सात्विकपण राहत नाही आणि सद्भावना असंयमित होता. व्यक्ती सद्भावनेने वागत असती त्याचं असंयमितपण निर्माण होतं, कारण षडरिपूंचा स्तर उच्चस्थानी गेल्याने याची व्यक्तिगत वागणूक एकदम बदलून जाते. आणि मग हा व्यक्ती इतरांशी कसा वागायला लागतो, तर सर्वात पहिले काय होतं गर्व झाल्यावर, तर स्वतःवरचं लक्ष विचलित होतं. आपण कसं वागतोय, कोणाशी काय बोलतोय, कोणाला काय बोलायला नको, कोणाशी काय बोललं पाहिजे, कुठल्या आवाजात, कुठल्या पट्टीमध्ये, कुठल्या व्यवस्थेतून नम्रतेने बोललं पाहिजे, सगळं सात्विकतेचा लय झाल्याने कोणाशी कसाही वागायला लागतो, कोणाचाही अपमान शब्दाद्वारे करत असतो. आणि या निजकृता निजकृताप्रती चुका करी, मग या चुका हातून घडायला लागतात. गर्व झाल्यामुळे काय होतं, व्यक्तींच्या हातून विविध प्रकारच्या वेगवेगळ्या चुका व्हायला लागतात, कारण मन बुद्धीमध्ये अहंकार उन्माद येतो. षडरिपूंचा स्तर उच्च झाल्याने व्यक्तीची वागणूकच बदलते. आपण कोणाशी कसं वागतोय हेच त्याला कळत नाही. गर्व झाल्यामुळे कोणाशी कसं वागलं पाहिजे हेच त्याच्याच लक्षात येत नाही, मग तो कोणाशी कसाही वागायला लागतो. पण हा गर्व काय करतो, मग कसा वागायला लागतो, तर निजकृतानं ताळमेळ, त्याच्या कृतीमध्ये बोलण्यामध्ये कुठलाही ताळमेळ राहत नाही. आणि गर्वाला अहिताचा संग आवडतो. चुकीच्या गोष्टी, जे निषिद्ध कर्म आहे त्या कर्म करायला प्रवृत्त गर्व करतो, जे निषिद्धाचरण आहे ते करायला गर्व प्रवृत्त करतो. अहिताचा संग गर्वाला आवडत असतो. या सगळ्या गोष्टी गर्व झाल्याने होत असतात. पण हे गर्व काय करतो, ही वृत्तीच निराळी असते. गची बाधा काय असते, ही वृत्ती जी निर्माण होते ग गर्वाची, ही वृत्ती काय करते तर सगळ्यांना सर्वात पहिले तुच्छ लेखना लेखन तुच्छ लेखायला लागतो तो व्यक्ती. याला गर्व होतो तो सगळे तुच्छ, मी सर्वश्रेष्ठ, ही भावनाच त्याच्या अंतरामध्ये असते. म्हणून सगळ्यांना तुच्छतेच्या भावनेने वागणूक दिली जाते. पण ते गर्वाचं ज्याला होतं ते घर खाली का होतं, कारण षडरिपू मनबुद्धीमध्ये अहंकार जातो. आणि ते गर्व झालेल्या व्यक्तीने खाली कसा येतो, तर गर्व झालेल्या व्यक्तीचा वरचढ व्यक्ती हा जगामध्ये आहे. तुम्हाला गर्व झाल्यावर तुम्हाला शुद्धीवर आणणारा, जागेवर आणणारा गर्वच आहे. आणि तो तुमच्यापेक्षा गर्विष्ठ व्यक्ती तुम्हाला तुमची जागा दाखवतो. वरीचा वरचढ तुम्हाला भेटणारच.
म्हणून गर्व करू नये. गर्व केला तर काय होतं, तर मूळ पदा आरंभिले, मूळ पदावर आणून सोडतो गर्व. जिथून सुरुवात केली तिथं आणून ठेवतो. मग तुम्ही कितीही प्रगती करा, उच्चस्थानी जा, गर्व तुम्हाला झाला की गर्वाचं घर खाली होणार, तुम्ही मूळ पदावर येऊन राहणार. आणि हा गर्व काय करतो तर व्यक्तीची व्यक्तिगत, सामूहिक, सामाजिक सर्व प्रकारच्या श्रद्धा असतात देवाबाबतीतल्या. माता पित्यांप्रती श्रद्धा असते, बंधुभावाप्रती श्रद्धा असते, व्यक्तिगत आयुष्यात श्रद्धा असते, पारिवारिक श्रद्धा असते, सामाजिक श्रद्धा असते. या सगळ्या श्रद्धेला निवृत्त करायचं कार्य कोण करतं? गर्व करतो. गर्वाने या सगळ्या श्रद्धा समूळ नाश पावतात. मग व्यक्ती सगळ्यांप्रती वागणूक ही तुच्छतेची होऊन जाते. आणि मग हा जर गर्व आपल्याला संयमित ठेवायचा असेल, गर्व आपल्याला होऊ नये असं वाटत असेल तर काय केलं पाहिजे? तर सत्संगाधरी, साधूंचा संग, संतांचा संग, त्यांचा सत्संग हाच एकमेव उपाय असतो. कारण साधू संतांचे विचार हे तुम्हाला गर्व होऊच देणार नाही. म्हणून सत्संग केल्याने गर्वाचं घर खाली व्हायच्या आधी आपला गर्व निर्माण होत नाही. म्हणून व्यक्तीने कुठल्याही गोष्टीवरती गर्व करू नये. गर्वाचं घर खाली कसं होतं, कशा प्रकारे होतं आणि गर्व केल्याने आपली वागणूक कशी कशी बदलत जाते, त्याविषयी माझ्या परीने मला जसं चिंतन जमलं ते समोर मी तुमच्या विस्तृतपणे मांडायचा प्रयत्न केला. ही माहिती व्यक्तिगत असून संताधिकांचा, सर्व ग्रंथांचा अभ्यास आणि यामध्ये माझं काही चिंतन या विषयाने मी तुमच्याशी संवाद साधत असतो. ही गोष्ट, ही बाब, हा विषय आपल्याला आवडत असेल, रुचत असेल तर इतर सगळ्यांभोवती शेअर अवश्य करा, कारण हे विचार हे समृद्ध करणारे असतील. या विषयाची प्रचिती तुम्हाला येत असेल, तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्या कृती करा. याविषयी आपण चिंतन केलं. पुन्हा आपण नवीन विषयासह भेटू. तोपर्यंत जय श्रीराम. धन्यवाद.